नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हो। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो? रोहित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आज आज आम्ही बा- बा- बारामती तहसील कार्यालयामध्ये रोहित दादा यांना ईडीची एन एन्क्वायरीसाठी बोलवून वारंवार त्रास देत आहेत. त्या त्रास देण्याबद्दल आम्ही त्याचा त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी येथे सर्वजण जमले आहोत. आत्तापर्यंत सरकारचे बाकीचे प्रश्न किंवा बाकीचे गोष्टी सोडून, इतर गोष्टी सोडून ईडी एन्क्वायरी किंवा अ, त्यांना अ, दुसऱ्या एन्क्वायरीमध्ये अडकून त्रास देण्याचा प्र- प्रकार चालू झाला आहे. तरी आम्ही ह्या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो आहोत आणि अ, अ, शरद पवार, सुप्रियाताई, रोहितदादा यांना मागे आम्ही सर्वजण आहोत. अ, एवढं बोलून मी थांबतो.
आपल्या बारामती तालुक्याचे सुपुत्र आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांनी गेल्या म महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये संघर्ष यात्रा काढली आणि बेजर बेरोजगारीचा प्रश्न वगैरे सगळे ते मुद्दे उपस्थित केले. त्याच्या त्याची सत्ताधारी पक्षाला भीती वाटत असल्यामुळं त्यांनी दादांना ईडीची चौकशी लावली. एकदा ईडीची चौकशी झाल्यानंतर पुन्हा आज त्यांना ईडी कार्यालयात आज बोलवलं आहे, त्यांच्या आता पुन्हा चौकशी आहेत. परंतु दादा कुठल्याही ह्याला सामोरे जायला तयार आहेत आणि केवळ पवार साहेबांचा नातू आणि पवार साहेब हे इंडिया आघाडीचे प्रमुख आहेत. इथं सुप्रियाताई इथं चांगलं काम आहे म्हणून ह्यांना त्रास देण्यासाठी जाणून बुजून द्वेषाच्या पोटी त्यांना ईडीची चौकशी लावून त्यांच्यावरती हे करायचे. आता मग का कालच तुम्ही पाहिलं की सोरेन ह्यांना सुद्धा, हेमंत सोरेन सुद्धा यांना अटक केली. नंतर शिवसेनेचे काही नगरसेवक आपल्या त्यांना सुद्धा स चौकशीसाठी बोलवलं. असं विरोधकाच्या जे काय बोलल त्यांच्या विरोधात अशी ईडीची चौकशी लावायची आणि भीती दाखवायची. तुम्ही जर आमच्याकडे आला तर आम्ही तुमचं सगळं ईडी वगैरे सगळे थांबू. आपण बघत असाल की जे काही आमदार वगैरे तिकडे काही गेले त्यांचे सगळ्या फायली बंद झाल्या. यावरून सगळ्या गोष्टी आपल्याला समजून येतात की ही चौकशी मुद्दाम जाणून बुजून केलेली आहे. याचा आम्ही सगळे बारामती तालुका, बारामती शहर सगळ्या त्यांचा जाहीर निषेध करतो आणि इथं थांबतो.
ठीक आहे, आमच्याकडे घ्या.